नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आमच्या स्टोरी टाईम विथ टी या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत. आज आपण ऐकतोय जान्हवी भाग एकतीस. मागच्या भागात आपण बघितले होते तृप्ती आणि राजचे लग्न थाटामाटात पार पडले. तृप्ती आपल्या सासरी आली होती आणि जान्हवी पण तिच्यासोबतच आली. आणि कथेत एका नव्या हिरोने एंट्री केलेली आहे. आता बघूया पुढे. जान्हवी आणि तृप्ती प्रवासाने थकलेल्या होत्या, त्यामुळे त्यांना लवकरच झोप आली. तृप्तीचा सकाळी फोन वाजला. बघते तर राजचा कॉल होता. जान्हवीला पण फोनच्या आवाजाने जाग आली. हॅलो, उठली नाहीस का अजून? बघ ना किती वाजले. राज पलीकडून बोलत होता. बापरे, साडेसात वाजले. माहीत नाही, थकल्यामुळे झोप लागली असेल. बरं झालं तू फोन करून उठवलं, तृप्ती म्हणाली. तसं तर तुझं दर्शन घ्यायचं होतं सकाळी उठल्या उठल्या, पण काय करणार आता, मॅडम झोपल्या आहेत म्हटल्यावर. आवरून आत आले की देते हा दर्शन, तृप्ती म्हणाली. ऐक ना, गॅलरीत ये ना जरा, बघायचं आहे गं तुला, राज म्हणाला. असं काय करतोस राज, बाकीचे पण असतील ना अंगणात, मी थोड्या वेळाने येते ना खाली. आणि ठेव आता फोन, आवरू दे मला, तृप्ती म्हणाली. एकच मिनिट ना राणी, ये ना गं प्लीज, राज तिला विनंती करत म्हणाला. बरं बरं येते. गॅलरीतून हात हलवला तृप्तीने. दिसले ना आता, झाले का समाधान? नाही गं, बघतच राहावंसं वाटत आहे. छान आवरून ये खाली. हो, त्यासाठी आधी बाथरूममध्ये जावे लागणार. हो जा गं बाई, पण लवकर ये, मी वाट बघतोय खाली. बाय बाय म्हणत तृप्तीने फोन ठेवला आणि ब्रश करायला घेतला. काय मॅडम, झालं का साहेबांशी बोलून? जान्हवी बाथरूममधून बाहेर निघत बोलली. हो, तृप्ती हाल मान हलवत म्हणाली. सकाळ भारीच झाली ना मग मॅडमची? हो ना. केस पुसत जान्हवी गॅलरीत आली. तिचं लक्ष नसतं, पण अविनाश खालून तिलाच बघत होता. काय अविनाश, काय चाललंय? राज म्हणाला. क क कुठे काय? काही तर नाही. हो मग अडखळतोस का असा? मला तर काही खरं दिसत नाही आहे. कालपासून बघतोय मी. अंदाज कुछ बदले बदले नजर आ रहे हैं, राज म्हणाला. तू आपलं लग्न एन्जॉय करायचं सोडून माझ्याकडे बघत होतास का? अविनाश म्हणाला. हो तर मग, चौफेर लक्ष असतं माझं. बरं ते असू दे, तुझं काय चाललंय ते सांग आधी, म्हणजे मला दिसतंय खरं. तो जान्हवीकडे नजर टाकत म्हणाला. पण तू सांग. मला जान्हवी मॅडम आवडतात, अगदी आपलं ट्रेनिंगमध्ये होतो तेव्हापासून. आणि मला तुझी मदत हवी आहे आता, अविनाश बेधडकपणे म्हणाला. ए, मी काही नाही असली काही मदत करत तुला, तू तुझं बघून घे. आणि मी काय सांगू तिला, माझा मित्र तुझ्यावर लाईन मारतोय म्हणून?
राज म्हणाला. लाईन मारतो काय बोलतोस रे? I A S अधिकारी आहे मी, गल्लीतला मवाली नाही. तिने काल मला सांगितले की तू तिचा बेस्ट फ्रेंड आहेस आणि माझ्याही आहेसच ना, मग एवढी तर मदत करूच शकतोस. जमणार नाही, राज सरळ हात वर करत म्हणाला. ठीक आहे, मग विचारतोस कशाला? माझं मी बघून घेईल. मीच डायरेक्ट मागणी घालतो तिला. माझ्याशी लग्न करशील का म्हणून विचारतो. अविनाश, तू खरं बोलतोयस का? तुला लग्न करायचं आहे तिच्याशी? राज आता जरा सिरियस होत म्हणाला. हो, म्हणजे काय, मी गंमत करतोय असं वाटलं का तुला? फ्लर्ट करायचे दिवस थोडेच राहिले आता. मूर्ख कुठला, अविनाश त्याच्याकडे बघत म्हणाला. जान्हवी गॅलरीत होती, पण तिचं यांच्याकडे लक्षच नव्हतं. तृप्ती बाथरूममधून आली तसं ती तिच्याकडे रूममध्ये गेली. पण तिचा एक पास्ट आहे अविनाश, तिचं लग्न झालं होतं. म्हणजे तिचं दुसरं पूर्ण माहीत नसलं ती तरी थोडीफार कल्पना आहे राज मला. अगदी छोटंसं मंगळसूत्र बघितलं मी तिच्या गळ्यात. पण सध्या नाही ना ती त्या रिलेशनशिपमध्ये, आणि मला अगदी मनापासून आवडते रे ती, अविनाश म्हणाला. खरंच मानलं मित्रा तुला, फार मोठं हृदय आहे तुझं. काही लोकांना मुलीची एक अफेअर पचवणं जड जातं. तू तर तिचं लग्न झालं असूनसुद्धा तिला स्वीकारायला तयार आहेस, राज अभिमानाने म्हणाला. मला तिच्यासारखी बायको शोधून पण सापडणार नाही. मग माझाही स्वार्थ आहेच थोडा. तू बोल ना माझ्याकडून, मी बोलतो बोललो तर जरा वेगळे वाटेल तिला, अविनाश म्हणाला. नाही, तूच विचार, ती काय म्हणते बघ आधी. मी आहे तुझ्यासोबत. नाही म्हणाली तर बोलतो नंतर मी, राज त्याच्या पाठीवर थोपटत म्हणाला. आता या लग्नाच्या धावपळीत कसं बोलू तिच्याशी? तिला काय वाटेल? शुभ काम के लिए देरी क्यू? विचारून टाक लवकर, नंतर भेट होणार नाही. उद्या जाणार आहे ती परत सांगलीला, राज म्हणाला. असं म्हणतोस? ठीक आहे, प्रयत्न करतो, पण तिला एकट्यात भेटता येईल का असं बघ जर, अविनाश म्हणाला. ते माझ्यावर सोड, तेवढी मदत करूच शकतो. चल आता आतमध्ये, आमच्या मॅडम खाली आल्या असतील तयार होऊन, तो डोळा मारत म्हणाला. जान्हवी मॅडम पण असतील ना सोबत? हो हो, चला. दोघं परत घरात आले. तृप्ती आणि जान्हवी तयार होऊन खाली आलेली. तृप्तीला तिच्या सासूबाई काम करू देत नव्हत्या, त्यामुळे ती हॉलमध्ये बसली होती. जान्हवी मात्र मदत करायला किचनमध्ये गेली. नाश्ता तयार झाला होता. ती सर्वांना प्लेट सर्व करत होती. राजच्या आईला तिचं फार कौतुक वाटत होतं. सर्वांच्या प्लेट देऊन झाल्या. झालं आता, तू पण घे नाश्ता आणि इथे बस माझ्याजवळ. हो काकू, बसते, तुम्ही करा सुरू, जान्हवी म्हणाली. नाही बाई, तू ये आधी, त्याशिवाय मी काही खाणार नाही, राजची आई म्हणाल्या. करू दे गं आई तिला, जरा काम केले तर काही बिघडत नाही, वजन कमी होईल तेवढंच. राज तिथे येऊन तिला चिडवत म्हणाला. ए, माझं वजन कमीच आहे, तू आरशात बघ जरा साड्या.
मी जाडबीड नाही आहे, मला जाड्या नाही म्हणायचं. मग मला का म्हणालास, मी आहे का जाडी? जान्हवी जराशी चिडत म्हणाली. माझ्या लेकीला चिडवायचे नाही हा राज, सोन्यासारखी आहे पोरगी माझी. राजची आई जान्हवीची बाजू घेऊन बोलली. तू उगाचच हरभऱ्याच्या झाडावर नको चढवू तिला, आपटेल ती जोरात, राज म्हणाला. तृप्ती बघ, मी मारेन हा आता याला, मग मला काही म्हणायचे नाही, आत्ताच सांगते, जान्हवी म्हणाली. ते तुमचं तुम्ही बघा, मी नाही पटणार तुमच्यामध्ये. तृप्ती आपले हात झटकत म्हणाली. माझा नाश्ता संपू दे हा, मग बघते तुला. जान्हवी पण काही कमी नव्हती. ये बाळा, खाऊन घ्या आधी, त्याच्याकडे लक्ष नको देऊस, राजच्या आई म्हणाल्या. नाही हो काकू, आमची मस्ती मजाक सुरूच असते, मी काही मिस करते मग या दोघांना, जान्हवी म्हणाली. हो ग, तो खूप आठवण करतो तुझी, सारखं जान्हवी आणि तृप्तीचं कौतुक सुरू असतं. तू राहा ना ग थोडे दिवस, राजची आई कौतुकाने म्हणाल्या. सुट्ट्या नाही काढल्या तेवढ्या, नंतर येईल ना, तेव्हा सुट्ट्या काढून येईल. नक्की ना? फार लागवी आहेस, पटकन आपलंसं करतेस कुणालाही, राजची आई तिच्याकडे पाहत म्हणाली. आई मी पण आहे ग, सगळं प्रेम चाललं तिकडे, राज आईला इमोशनल होताना बघून म्हणाला. तृप्ती आली ना आता, ती करेल तुझे लाड, मला माझ्या लेकीचे लाड करू दे आता, राजची आईसुद्धा ठसक्यात म्हणाली. हो ग आई, यांचे काही लाड नको करायला आता, खूप शेपारला आहे हा, राजची ताई मृदुला म्हणाली. बापरे, तुमच्या तिघींचा एक ग्रुप झाला आता, आणि मी आणि तृप्ती दोघंच, राज म्हणाला. नाही हा, मी पण यांच्या ग्रुपमध्ये आहे, जान्हवीच्या विरोधी गटात मी अजिबात नसणार आहे, तृप्ती म्हणाली. तू पण? राज रडवेला चेहरा करण्याचे नाटक करत म्हणाला आणि सर्वजण हसायला लागले. अविनाश तर त्यांची केमिस्ट्री बघून फारच खुश होता. किती मस्ती करताय रे तुम्ही, ऑफिसर आहात, कुणाला सांगून तरी खरे वाटेल का? राजची आई म्हणाली. नको वाटू देत खरे, काय करायचे आहे, आम्हाला आमचा पगार मिळाला बस झालं, हो की नाही ग जान्हवी? थोडंफार काम पण करत जा, फुकटचा पगार नको घेऊ. हो मॅडम, जशी तुमची आज्ञा, राज म्हणाला. जान्हवी, माझं एक काम करशील का? हां बोल ना, विचारतोस काय? ते एका कॉन्ट्रॅक्टरशी डील करायची होती, तो उद्या विदेशात चाललाय, मी तर आज घराबाहेर नाही पडू शकत, प्लीज तू जाशील का? मी कशी काय? जान्हवी म्हणाली. काही होत नाही, मी सांगतो त्याला तू येणार आहेस ते. अविनाश, तू सोबत जाशील का जान्हवीच्या, प्लीज? हो जाईल ना, अविनाश म्हणाला. अविनाश सर करतील ना तुझं काम, मला कशाला पाठवतोस? जान्हवी म्हणाली. अगं तो महसूल विभागात आहे, त्याला नाही जमणार, तुला नसेल करायचं तर राहू दे, राज म्हणाला. चिडतोस कशाला, ठीक आहे मी जातो. किती वाजताची ठरली मीटिंग? जान्हवी म्हणाली. मी फोन करून ठरवतो, मग सांगतो तुला. अरे यार, आता मीटिंग कुठून अरेंज करू, तो मनातल्या मनात पुटपुटला.
अविनाश आणि राज बाहेर गेले. आता तूच बघ कुठला कॉन्ट्रॅक्टर आणतोस वेळेवर. मला दुसरं काही सुचलं नाही, पण तुझं काम केलंय मी, राज अविनाशला म्हणत होता. Thanks मित्रा, बाकी मी बघून घेईल. मित्राला कशाला thanks म्हणतोस? आणि तुझं काम कुठे झालंय अजून? लग्न ठरलं की म्हण हा. ती हो म्हणेल ना, कसं विचारू ते पण कळत नाही. कर विचार कर, मला तर अनुभव नाही, मला तर तृप्तीने प्रपोज केले होते, राज म्हणाला. लकी आहेस मग. हो आहे तसा लकी, पण जान्हवीने होकार दिला तर माझ्यापेक्षा तू जास्त लकी असणार आहेस, राज म्हणाला. बरं, किती वाजताचा टाईम सांगू जान्हवीला? तू प्लॅन रेडी कर तुझ्या आणि सांग मला. हो, पाचच मिनटं थांब, लगेच ठरवतो, अविनाश म्हणाला. थोड्या वेळाने हळद उतरणीचा कार्यक्रम सुरू झाला. मज्जा मस्ती करत कार्यक्रम पार पडला. त्यानंतर थोडेफार खेळ पण झाले. सर्वजण मस्ता मज्जा मस्ती करत एन्जॉय करत होते. जान्हवी पण त्याच घरची असल्यासारखी मज्जा करत होती. नवरीसोबत असलेली पाहुणी ती वाटतच नव्हती. दोघांना तिने जबरदस्तीने उखाणे घ्यायला लावले. राजने जान्हवीला अकरा वाजता जायचे असल्याचे सांगितले. हळद उतरणीचा कार्यक्रम संपला तसा ती लगेच आवरून आली आणि अविनाशसोबत जायला निघाली. राजने तिला थोडक्यात दिल आहे ते समजावून सांगितले. अविनाशला डन करून त्याने बाय केले. अविनाशने त्याची अलीकडील अलीकडेच खरेदी केलेली हुंडाई क्रेटा कार काढली. जान्हवीसाठी त्याने स्वतः दरवाजा उघडला आणि जान्हवीला बसायला सांगितले. तो ड्रायव्हिंग सीटवर बसला. गाडी स्टार्ट केली. अविनाशच्या छातीत धडधड चालली होती. काय आणि कसं विचारू याची मनातल्या मनात तो तयारी करत होता. मात्र इकडे जान्हवी या सर्व गोष्टीपासून अनभिन्न. पुणे शहर फार सुंदर आहे नाही? जान्हवी दोघांमधील शांतता भंग करत म्हणाली. हो ना, मला पण फार आवडतं हे शहर. मी ट्रेनिंगच्या वेळेला आलो इथे पहिल्यांदा. मी चार वर्ष होते पुणे शहरात. माझं करिअर घडवलं या शहराने. करिअर म्हणण्यापेक्षा आयुष्य घडवलं या शहराने. रिकाम्या हाताने आलेली मी इथे. असो, तुम्ही मूळचे कुठले आहात? मी रायगडचा आहे. माझे आईवडील डॉक्टर आहेत आणि आई इंजिनियर. वडील मला डॉक्टर बनवू पाहत होते तर आई I I T N, पण मी I A S बनलो. म्हणजे सर्वच क्षेत्रातले लोक आहेत म्हणायचे तुमच्या घरात. आता एक काम करा, बायको प्रोफेसर बघा, म्हणजे काही एक कमतरता राहणार नाही, जान्हवी मस्करी करत म्हणाली. नाही, मला I A such हवी आहे बायको. अरे वा, ठरवूनच ठेवलं आहे की, छान आहे. नाही, अजून काही ठरलेलं नाही, पण मनात भरली आहे कुणीतरी. अच्छा, म्हणजे ठरलेलं आहे म्हणा की. नाही, अजून तिला विचारले नाही, तिचा होकार महत्त्वाचा आहे ना, अविनाश तिच्याकडे बघत म्हणाला. मिळेल ना, तुम्हाला कुणी नकार देऊ तरी शकेल का? जान्हवी म्हणाली. खरं बोलताय तुम्ही, राज गाडी थांबवत म्हणाला.
हो. हे काय आपण पोहोचलो पण. बोलता बोलता कळलंच नाही कधी आलो इथे. हो पोहोचलो, उतरा. अविनाश गाडीतून उतरला आणि गाडी लॉक करून जान्हवीसोबत चालू लागला. मोठी वीस मजली बिल्डिंग होती. त्यांना सोळाव्या फ्लोअरला जायचे होते. दोघं लिफ्टमधून सोळाव्या फ्लोअरला आले. समोरच कॉन्ट्रॅक्टरचं ऑफिस होतं. बेल वाजवली. लगेच डोअर ओपन झालं. दोघंही आत गेले. अविनाशच्या मित्राचं होतं सगळं. त्यांनी प्लॅनिंग करून ठरवलं होतं. मी बाहेर थांबू का तुमचं बोलणं होईपर्यंत? अविनाश म्हणाला. नको, थांबा ना तुम्ही. तेवढ्यात साहेब बाहेर आले. मेडला पाणी आणि कॉफी आणायला सांगितले. जान्हवी स्वतःची आणि अविनाशची त्यांच्याशी ओळख करून देत होती. ती बराच वेळ त्यांच्याशी बोलत होती, पण तिचं काही त्यांच्या डोक्यात भरत नव्हते. तासभर चर्चा करून सुद्धा डील काही पक्की होत नव्हती. अविनाश पण मध्यस्थी करू पाहत होता, फक्त फॉर्मॅलिटी म्हणून, पण काही फायदा होत नव्हता. दोघेंनीही कॉफी घेतली आणि डील न करताच परत आले. लिफ्टमधून बाहेर आले. त्याला ना डील करायचीच नव्हती. कशाला उगीच बोलवली कुणास ठाऊक. आणि राजला काय वाटेल आता? एक काम जमलं नाही असं म्हणेल तो. जान्हवी नाराज होत म्हणाली. असं काही वाटणार नाही, मी सांगतो राजला. किती विचित्र वाटला मला तो. तुम्ही टेन्शन नका घेऊ. गोष्ट टेन्शन घेण्याची नाही. एवढी धावपळ करत आलोय आपण, त्याचा काहीतरी फायदा व्हायला नको का? जान्हवी म्हणाली. हो, तेहीच झालं म्हणा. मला निघाय चला निघायचं का आता? राज म्हणाला. हो निघूया. इथे जवळच एक सिद्धिविनायक मंदिर आहे. तुमची हरकत नसेल तर जाऊया का आपण तिथे? राज म्हणाला. गणपतीवर माझी फार श्रद्धा आहे, हरकत कसली असणार मग? जान्हवी म्हणाली. अरे वा, माझं पण आराध्य दैवत आहे ते. मी नेहमी येत असतो इथे. जवळच एक बगीचा पण आहे, छान वाटतं निवांत. तुम्हाला वेळ मिळतो का तेवढा? जान्हवीने विचारले. हो मिळतो तर, कंटाळा येतो उलट घरी. तसंही मी एकटाच असतो इथे, माझे जास्त मित्र पण नाही. एक दोन असतील ते पण आपापल्या कामात. मग काय, ओ my friend Ganesha, तू रहना साथ हमेशा. अविनाश बोलत होता आणि जान्हवी त्याच्याकडे बघत होती. किती मस्त आहे ना याचा स्वभाव, वाटतच नाही आहे मी पहिल्यांदा याच्यासोबत बाहेर आली. जान्हवी मनातच बोलत होती. काही म्हणालात का तुम्ही? अविनाश तिच्याकडे बघत म्हणाला. हो ना, मला पण येतो कंटाळा कधी कधी. फक्त कधी कधी? हो, कधी कधीच येतो. फावल्या वेळात मी माझे छंद जोपासते. गाणी ऐकणे, वाचन करणे, वेळ पुरत नाही मग. आणि तृप्ती असतेच, रोज फोन करतो आम्ही एकमेकींना. आती आता कमी करावे लागेल, नाहीतर राज ओरडायचा. जान्हवी गालात हसत म्हणाली. तिच्या या बोलण्यावर दोघेही दिलखुलास पुन्हा हसायला लागले. हसताना कसली भारी दिसते यार ही. अवी, तुझं काही खरं नाही आता, बुडता बुडालास तू यार तू प्रेमात. अविनाश मनातच विचार करत होता.
चला दर्शन घेऊन येऊ आणि मग बसूया थोडा वेळ, जान्हवी पुढे चालत म्हणाली. दोघांनी मंदिरात जाऊन दर्शन घेतले. जान्हवी डोळे मिटून शांत उभी होती आणि राजच्या राज त्या शांत उभे असलेल्या मूर्तीला म्हणजे जान्हवीला त्या गणेशाकडे हात जोडून मागत होता. दर्शन घेऊन दोघेही बाहेर आले. मंदिराला एक प्रदक्षिणा घातली आणि बाहेर एका बेंचवर येऊन बसली. अविनाश जान्हवीला लग्नासाठी विचारणार आहे. जान्हवी काय उत्तर देते हे बघूया पुढच्या भागात. तोपर्यंत आमच्या या भागाला लाईक आणि कॉमेंट्स करायला विसरू नका आणि अजूनपर्यंत आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. धन्यवाद.